आदिवासी सामाजिक फाउंडेशनच्या वतीने टिटवाळ्यात आदिवासी दिन उत्साहात संपन्न. भव्य रॅलीसह मांडा टिटवाळ्यात जागतिक आदिवासी दिन साजरा. आदिवासी समाजाच्या ऐक्य, परंपरा आणि संस्कृतीचे दर्शन घडवणारा जागतिक आदिवासी दिन मांडा टिटवाळा येथे आज उत्साहात आणि दिमाखात साजरा करण्यात आला. आदिवासी सामाजिक फाउंडेशन मांडा टिटवाळा यांच्या वतीने आयोजित या भव्य रॅलीत परिसरातील विविध आदिवासी समाज बांधवांचा उत्स्फूर्त सहभाग लाभला. सकाळी नऊ वाजता पंचवटी बिल्डिंग पश्चिम येथून रॅलीला सुरुवात झाली. एक तीर एक कमान, सारे आदिवासी एक समान या घोषणांनी परिसर दुमदुमला होता. रॅलीत आदिवासी समाजातील पारंपरिक वेशभूषा, ढोल नगारे, सांस्कृतिक पथके, आदिवासी बँड, तारपा नृत्य तसेच पारंपरिक नृत्य पथकांच्या देखण्या सादरीकरणांनी उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले होते. ज्ञानेश्वर चौक ते गणेश प्रतिमा, नवीन रिंग रूट मार्ग, Regency bridge, Patel mart, D G one, Nimkar Naka, main market यामधून निघालेली रॅली दुपारी दोन वाजता रवींद्र वाजपेयी चौक येथे येऊन समाप्त झाली. यानंतर आदिवासी समाजातील क्रांतिकारक आणि महापुरुषांना अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून आदिवासी सामाजिक फाउंडेशन टिटवाळाचे अध्यक्ष व माजी उपमहापौर बुधाराम सरनोबत यांनी उपस्थित समाज बांधवांशी आदिवासी समाजाच्या हक्क, परंपरा आणि सांस्कृतिक जपणुकीसाठी ऐक्याचे महत्त्व अधोरेखित करत संवाद साधला.
आपला समाज हा पूर्णपणे निर्व्यसनी झाला पाहिजे. या कार्यक्रमाच्या दृष्टिकोनातून आपल्याला सांगतो की आपल्या समाजाच्या मुलांनी शिक्षण घेतलं पाहिजे. एखाद्या विद्यार्थ्याला कोणत्या शिक्षणामध्ये जर कोणत्या अडचणी असतील तर आमचं आदिवासी सामाजिक फाउंडेशन हे पूर्णपणे त्यांना मदत करेल. पुढच्या वर्षी आपल्या येथे महाराष्ट्र शासनाकडून आदिवासी समाजासाठी आपण एक अशी इमारत बांधून घेणार आहोत की जेणेकरून बाहेरून जर कोणते लोक आपली आली तर तिथे राहू शकतात. जर कोणत्या कामासाठी आले किंवा कोणता जर कार्यक्रम असेल तर त्याच्यासाठी एक हॉलसाठी आपण महाराष्ट्र शासनाकडे मागणी करणार आहोत.
आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने एक अजून सांगतो की सकाळी नऊ वाजल्यापासून आपल्या समाजातील सर्व बंधू भगिनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले आणि आतापर्यंत राहिलेले आहेत. खास करून मी तर अभिनंदन करेन की वेशभूषा केलेल्या माझ्या ज्या बहिणी आहेत हा की त्यांनी या कार्यक्रमाची एक चांगली शोभा वाढवली. त्यांचं मी आभार मानेन की आपण वेशभूषा केलेली कोणतीही लाज न बाळगता आपल्याकडे आदिवासी म्हटलं तर पहिला पाठीमागे होतो आणि विचार करतो की मी आदिवासी आहे किंवा नाही हे कसं सांगायचं. पण आज येथे आपण सर्व जोराने घोषणा देऊन बोलतोय की आम्ही आदिवासी आहोत. या आदिवासी बोलण्याचा जो गर्व आहे, खरंच आपल्याला हा गर्व आहे. त्यामुळे आपल्याला या नऊ ऑगस्ट क्रांती दिनाच्या आणि आदिवासी दिनाच्या आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो.
या भव्य कार्यक्रमाच्या आयोजनासाठी सर्व आदिवासी समाज बांधव, महिला मंडळ, तरुण मित्र मंडळ तसेच सर्व आदिवासी सामाजिक संस्थांनी विशेष सहकार्य केले. रॅलीत सहभागी झालेल्या आदिवासी बांधवांच्या जोशपूर्ण घोषणांनी आणि सांस्कृतिक सादरीकरणांनी मांडा टिटवाळा परिसर आज दिवसभर जागतिक आदिवासी दिनाच्या रंगात रंगून निघाला होता. ही केवळ सांस्कृतिक मिरवणूक नव्हती, तर आदिवासी समाजाच्या अभिमानाचा, ऐक्याचा आणि संघर्षमय इतिहासाचा गौरवशाली प्रदर्शन ठरली. Maharashtra update twenty four, Titwala.
आणि गोरगरीब प्रजा. असा राजा होणे नाही, बंडखोरी होणे नाही, राघोजी भांगऱ्यांसारखा इतिहास शोधून सापडणार नाही. करीतो वंदन, करीतो वंदन मी कुल दैवताला, आद्य क्रांतीवीर राघोजी भांगऱ्यांना. त्यात राघोची ख्याती साक्ष देते बाडगीची माची. न्यायकांसाठी लढला त्याने वाघही फाडला, सह्याद्रीच्या कुशीत त्याने इतिहास घडविला. करीतो वंदन, करीतो वंदन मी कुल दैवताला, आद्य क्रांतीवीर राघोजी भांगऱ्यांना. क्रांतिकारी आदिवाशांची वाघाची जात, जणू काय चमचमतय कुऱ्हाडीच पात. क्रांतिकारी आदिवाशांची शान, त्याचा राखू आम्ही मान. राघूचा अभिमान योगेश ठाकरेच्या गाण्यातून. करीतो वंदन, करीतो वंदन मी कुल दैवताला.
लाकडाची मोळी डोई खाली तापलेली भुई, संगरान भाजी घेतो कुरडू करटुले नचाई. रानो राणी भटकंती रान मेव्याच्या शोधात, आळवा करवंद रताळी गोधडा पाडी मोहात डोहात. पोरं मारते उड्यावर उन्हाचा कहर, जवा उन्हाचा कहर नाही मानत तो हा मद मोहाळ काढितो नेतो विकाया बाजार, हा नेतो विकाया बाजार. म्हणे जंगलाचा राजा पिंजून काढी अख्खा रान झोडी हिरडा कधी तो शिदा आपट्याची पान, हशिदा आपट्याची पान. जल जंगल जमीन त्याच्या ख्यातीचा पुरावा, आदिवासी वादळ येता सुट सोसाट्याचा वा राजा करी तो रानाव तोच राखणदार, खरा जंगलाचा राजा त्याचा वाघाला दरारा. जल जंगल जमीन त्याच्या ख्यातीचा पुरावा, आदिवासी वादळ येता सुट सोसाट्याचा वा राजा करी तो रानाव तोच राखणदार, खरा जंगलाचा राजा त्याचा वाघाला दरारा, त्याचा वाघाला दरारा. Thank you, thank you so much. जय आदिवासी.
आदिवासी माझे जीवन आहे. सारे आदिवासी माझे बांधव आहे. माझ्या आदिवासींवर माझे प्रेम आहे. माझ्या आदिवासी मधल्या संस्कृतीचा, चालीरीतीचा व परंपरेचा मला अभिमान आहे. त्या संस्कृतीचा, चालीरीतीचा व परंपरेचा मान राखण्यासाठी मी प्रयत्न करेन. माझे जीवन माझ्या आदिवासी समाजासाठी संघटित होण्यासाठी अर्पण करीन. माझे जीवन माझ्या आदिवासी त्यांची गरिबी व भित्रेपणा दूर करण्याचा व आधार देण्याचा मी प्रयत्न करेन. हेच माझे कर्तव्य व जबाबदारी आहे. जय बिरसा, जय राघोजी, जय आदिवासी, जय भीम.
आहे आणि जे सत्य आहे ते लोकांपर्यंत आणणं ही शिकलेल्या लोकांची काय आहे, जबाबदारी आहे. म्हणून मी इथे उपस्थित सर्व बांधवांना विनंती करतोय, जे जे शिकलेले आहेत त्यांनी जाणून घ्या आणि ज्या ज्या पाड्यामध्ये, ज्या ज्या वाड्यामध्ये आपले लोक राहतात त्यांच्यापर्यंत हे पोहोचवणं काळाची काय आहे, गरज आहे. तुम्हाला आणखीन एक मुद्दा सांगतो. या देशामध्ये जेव्हा स्वातंत्र्याचं आंदोलन सुरू झालं तर अठराशे सत्तावन्नचा उल्लेख होतो, पण या देशामध्ये पंधराशे त्र्याऐंशी साली या देशामध्ये पंधराशे त्र्याऐंशी साली गोवा राज्य, गोवा राज्यामध्ये साष्टी नावाचा तालुका आहे. साष्टी नावाच्या तालुक्यामध्ये कंककळी नावाचं गाव आहे. त्या गावामध्ये पंधराशे त्र्याऐंशी साली पंधरा आदिवासी बांधवांनी पहिल्यांदा पोर्तुगीजांच्या विरोधात बंड केलं होतं. मग जर या देशामध्ये अठराशे सत्तावन्न शिकवलं जातं तर त्याच्या आधी पंधराशे त्र्याऐंशी होतं, हे पण इतिहासामध्ये जर शिकवलं तर आम्हाला स्वाभिमानाने सांगता येईल की पहिला आद्य क्रांतिकारक कोण होता, आमचा आदिवासी बांधव होता.